Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
वणी हद्दीत टोमॅटोच्या शेतात अवैधरित्या विक्री करण्यासाठी गांजाची लागवड करणाऱ्या इसमावर वणी पोलिसांचा छापा. सुमारे 42 लाख रुपये किमतीची 209 किलो गांजाची झाडे जप्त. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार वणी पोलिसांनी 13 डिसेंबर 2024 रोजी वणी पोलीस स्टेशन हद्दीतील भातोडे गावचे शिवारात गांजाची लागवड करणाऱ्या एका संशयितावर कारवाई केली आहे. 13 डिसेंबर 2024 रोजी वणी पोलीस ठाणे हद्दीत भातोडे गावच्या शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त बातमी वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार वणी पोलिसांनी भातोडे गावचे शिवारातील इसम नामे रंगनाथ सोनू चव्हाण, वय 51 वर्ष, राहणार भातोडे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या मालकीचा शेत गट क्रमांक 8 या ठिकाणी छापा टाकला. सदर छाप्यात 209 किलो वजनाची गांजाची झाडे किंमत रुपये 41,86,400 रुपयांचा अवैध साठा जप्त करण्यात आला असून यातील इसम रंगनाथ चव्हाण हा त्याच्या स्वतःच्या शेतात टॅमॅटोची लागवडमध्ये गांजाच्या झाडांची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशानं जोपासना करताना मिळून आला. त्याविरुद्ध वणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 433/2024 NDPS कायदा कलम 20, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी तास सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. सदर आरोपी हा गांजाच्या झाडांची लागवड करून त्याची विक्री कोठे व कोणास करणार होता याबाबत सखोल तपास पोलीस पथक करत आहे. प्रतिनिधी मजाज पठाणसह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, Wani Dindori.